नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. जीवन काळ मोठा कठीण आहे, तितकेच लोक गाफीलपणे वावरताना दिसत आहेत. कोरोनाने हाहाकार माजलाय नुसता. आणखी भर म्हणजे शासनाने तुघलकी फरमांस एकामागून एक त्यांच्या सोयीनुसारच चाललंय सारं. अगोदर नोटबंदी, नंतर GST, कृषी विरोध, कामगार विरोधी कायदे, नोकरी भरती बंद, आणखी भर म्हणून की काय खाजगीकरण लादणे जाते आहे. लोकशाहीचे चौथे स्तंभ स्वायत्त संस्था दबावाखाली काम करीत आहे. केंद्र राज्य संघर्ष आहे तो वेगळाच. कोरोना काळात लोकांचे प्रचंड हाल होत आहेत. नेत्यांचे भ्रष्टाचार, प्रशासकीय अधिकाऱ्यांची अरेरावी, लोकसंख्यात वाढ, बेरोजगारी, यातल्या त्यात महागाई आकाशाला भिडली आहे. भयग्रस्त चेहरे, अनिश्चित जीवन बनले आहे. केव्हा काय होईल सांगता येत नाही. काल परवा भेटलेली व्यक्ती अचानक गेल्याची बातमी येते तेव्हा मनात धडकी भरते. कुटुंब प्रमुख गेल्याने त्या कुटुंबाचे हाल होत आहेत. कोरोना केव्हा जाईल, लसीकरण केव्हा पूर्ण होईल, हे आर्थिक चक्र केव्हा सुरळीत होईल, काहीही सांगता येत नाही. माणसं जणू जगायचंच हरून बसले आहे. पुन्हा एकदा सिद्ध झालंय की माणसाने कितीही प्रगती केली तर तरीही विज्ञानाच्या वर स्वार होऊन गंज मारल्यावर तरीही अशी एक शक्ती आहे जिच्यापुढे तो कुजा ठरतो. पर्यावरणाचा ऱ्हास केल्याने मानवाला त्याच्या गंभीर परिणामाचा सामोरे जावे लागत आहे. बेसुमार वृक्षतोड, खनिज संपत्ती, जनावरे, पशुपक्षी यांची हत्या करणे तसेच समाजातील नैतिक मूल्यांचा ऱ्हास हेही कारण आहेच म्हटल्यावर वावगे ठरणार नाही. तंत्रज्ञानाने जग जवळ आले आहे, पण माणूस माणसापासून मनाने दूर गेलाय त्याचे काय? माणूस कुटुंबात वावरताना रुक्ष बनला आहे. प्रेमाचा, आपुलकीचा लवलेशाचा उरलेला दिसत नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर एकत्र येणाऱ्या राहणाऱ्या समान हित संबंधित गटांसारखे माणसे कुटुंबात भावनाशून्य वावरताना दिसत आहेत. पूर्वी संयोग कुटुंब पद्धती चार पिढ्या सुखाने नांदायच्या. भांडण, तंटे, हेवेदावे, रुसवे फुगवे असायचे, पण नात्यातील घट्ट वीण तसूभरही कमी होत नव्हती. गावात शेजारच्या सुखदुःखात हिरहिरीने भाग घ्यायचे. पण आता उदरनिर्वाहासाठी, पोटापाण्यासाठी, नोकरीनिमित्त बाहेरगावी शहराकडे लोक जाऊ लागले आणि विभक्त झाले. विभक्त कुटुंब झाल्याने त्यांचे दुष्परिणामही दिसून येत आहेत. गावही बदलले आहे. सोशल मीडियाचा अतिरेक झाला आहे. पारावरच्या गप्पा, कुटुंबाचे सोबत जेवण बंद झाले आहे आणि नात्याच्या परस्पर संबंधावरही दुष्परिणाम झाला आहे, हेही नाकारता येत नाही. काळ मोठा परीक्षेचा असला तरी जगातील हेही दिवस पुन्हा उगवेल सोनेरी पाट. पण आपण सावधान होणे, कोरोनाचे नियम पाळणे तितकेच गरजेचे आहे. आपणही नियम व सावधगिरी पाळूया. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व